कोवाड क्रीडा संकुलाला केवळ राजकीय द्वेषातून विरोध. आमदार शिवाजीराव पाटील यांचा माजी आमदार राजेश पाटील यांच्यावर घणाघात. खेळाडूंच्या भवितव्याशी राजकारण न करण्याचा दिला सल्ला.
चंदगड तालुक्यातील कोवाड येथे उभारण्यात येणाऱ्या अत्याधुनिक क्रीडा संकुलाच्या प्रस्तावाला राजकीय द्वेषातून जाणीवपूर्वक विरोध केला जात असल्याचा गंभीर आरोप पुढे आला आहे. माजी आमदारांच्या सांगण्यावरून तेथील माजी जिल्हा परिषद सदस्य आणि विद्यमान सरपंच यांनी या क्रीडा संकुलासाठी आवश्यक असलेली 50 एकर जागा देण्यास मुद्दाम नकार दिल्याचं आमदार शिवाजीराव पाटील यांनी म्हटलं आहे. कोवाड परिसरासह संपूर्ण चंदगड विधानसभा मतदारसंघात अनेक गुणवंत कुस्तीपटू तसेच विविध खेळांमधील खेळाडू आहेत. या सर्व खेळाडूंना या क्रीडा संकुलाचा मोठा फायदा झाला असता. पुणे जिल्ह्यातील बालेवाडी येथील क्रीडा संकुलाच्या धर्तीवर हे संकुल उभारण्याचा मानस होता. मात्र राजकीय आकसापोटी हा महत्त्वाचा विकास प्रकल्प अडवला जात असल्याचा आरोप आमदार पाटील यांनी माजी आमदार राजेश पाटील यांचं नाव घेऊन केला आहे. या क्रीडा संकुलामुळे स्थानिक खेळाडूंना दर्जेदार सराव सुविधा उपलब्ध होऊन या मातीतून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडले असते, असं मत व्यक्त केलं जात आहे. मात्र काहींच्या राजकीय भूमिकेमुळे कोवाड नगरीसह चंदगड मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाला खीळ बसत असल्याचं चित्र सध्या स्पष्ट होत आहे. या संपूर्ण प्रकारामुळे कोवाडमधील युवक आणि क्रीडाप्रेमी नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात असून खेळाडूंच्या भवितव्याशी राजकारण करणं योग्य आहे का, असा थेट सवाल उपस्थित केला जातोय.
स्पोर्ट्स अकॅडमी आपण कोवाड भागात मंजूर करून आणली, त्याला तिथे सांगायला दुःख वाटते की तिकडचे आमचे सरपंच अनिता कल्लापा भगनताई यांना मी वारंवार विनंती केली, ताई एक ग्रामपंचायत ठराव लागतो ते पत्र द्या. त्यानंतर तिकडचे झेडपी सदस्य कल्लापांना भगवान साहेबांना पण लास्टला मी विनंती केली. त्यासाठी कोवाडला मी 3 वेळा गेलो, तासन तास बसलो, जागेवरती अधिकारी घेऊन गेलो. उद्देश एवढाच होता की 55 एकर जागा, 100 एकर पैकी 55 एकर जागा आपल्याला दिल्यानंतर 55 एकर जागा सरकारी, हे शासनाचे नियम आहेत. ही जागा 55 एकर घेतल्यानंतर त्याच्यातली जागा 25 एकर, 20 एकर या 25 एकर 30 एकर त्याच्या आतमध्ये ती जागा स्पोर्ट्स अकॅडमीसाठी घेणार, बाकी जागा आपण परत आपल्या जनतेसाठी ती जागा वापरायला मिळेल हे मी 100 खात्री दिलं, माझं पत्र दिलं, तरी सुद्धा त्यांनी 20 एकरची जागा दिला. 20 एकर दिल्यानंतर तेवढ्या याच्यामध्ये जागा ते मंजूर होत नाही. आणि मला अत्यंत दुःख वाटते की आज एवढा मोठा हा सीमा भागातला सर्व खेळाडू, आणि माझी इच्छा अशी होती की जिल्ह्यातून नाही, महाराष्ट्रातून नाही, देशातून नाही, अखंड जगामधून लोक त्या कोवाड भागामध्ये एक आले असते. आणि स्पोर्ट्स अकॅडमी कमीत कमी 200 कोटीच्या पुढचा प्रकल्प होता. त्यामुळे एक चांगला रोजगार, एक चांगला युवा, कबड्डी असेल, कुस्ती असेल, स्विमिंग असेल, शूटिंग रेंज असेल, क्रिकेट असेल, हॉकी असेल, फुटबॉल असेल, अशा सगळ्या विद्यार्थ्यांचा, युवांचा आज सगळं स्वप्न चक्काचूर झालं. आणि असे राजकारण माजी आमदार राजेश पाटील साहेब, तुम्ही असं राजकारण करू नका. तुम्ही राजकारण करा, तर या नवीन नऊ तरुणांच्या स्वप्नाच्या आड येऊ नका. आपल्याकडून काही झालेलं नाहीये. त्यामुळे आज मला सक्षम असा मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने असे मुख्यमंत्री लाभल्यामुळे चंदगड भागातला विकसित सगळे प्रकल्प आणायचे आणि आपण याच्यामध्ये आडवा आले. तुमच्या गटाचे कल्लापांना भवन, तुमच्या गटाची ताई अनिता ताई, राजकीय विरोध म्हणून हा प्रकल्प आपल्याला आज द्यायला लागला आणि तो प्रकल्प आज आपण कानूर भागामधील एका कळसगाव गावी तिकडच्या ठराव दिला आणि तिकडे द्यायला लागला. मला अत्यंत दुःख होत आहे. खरं जनता आपल्याला काय तो न्याय देईल आणि जनता काहीतरी आपल्याला धडा शिकवेल असं मी कळकळीने बोलतो आणि मला खूप दुःख झालं. आपल्याला एक पत्रासाठी वारंवार 3 दिवस मी कोवाडला आलो आणि 3 दिवसात तुम्ही फक्त तेच उत्तर मी सांगितलं. आम्हाला तुम्ही 20 एकर दिलात तर आम्हाला 55 एकरचं द्या, त्यामध्ये 25 किंवा 30 एकरच लागेल, बाकी जर आपल्याला वापस भेटेल. तरी सुद्धा तुम्ही राजकारण केलं हे मला अत्यंत आवडलेलं नाहीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.